ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
सुखा लागेशी करशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ. मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. तर दुःखाला विसरण्यासाठी कुठे जायचं आहे? तर पंढरपुरामध्ये यायचं आहे. तर कोणतं पंढरपूर? काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. तर अशा आपल्याला विठ्ठलाला भजायचं कोणता? जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. चराचर जेव्हा नव्हते कोणते पंढरपूर? तर सुईच्या टोकाशिवाय जागा नाही एवढ्या भगवंत भरलेला आहे आणि त्यालाच आपल्याला ओळखायचं आहे. न लगती सायास जावे वनांतरण, सुखे येतो घरा नारायण. कुठं जाऊ नको, तुझं आहे तुझं पाशी, पर तू जागा चुकलाची. देव तुझ्या जवळच आहे, कुठं भटकायची गरज नाही. फक्त तुला ओळखण्यासाठी मार्ग क्रम करायला लागेल. तर काय, साधू संतांची संगत धरायला लागेल. साधू संतांचे संगती मनोमार्ग येते आणि आकडावा शिपती घेण्याची पंते. परंतु तेनेची पंथी चालू जाता न पडे गुंता कोठे काही.
मार्ग दावून
मार्ग दावून गेले आधी दयानिधी संतते. तेनेची पंथी चालू आता न पडे गुंता कोठे काही. मग भरपूर चालूला आहे परमार्थाचा डंका, पण नक्की पंथ कुठचा? म्हणून माऊली सांगता, मार्ग धावून ज्या मार्गाने संत गेले त्या पंथाने तुम्ही जा. सगळे देवाचे सांगतात, कोणाची निंदा नाही, स्तुती नाही, पण सगळं देवाचं सांगतात, पण देव होण्याचा मार्ग हा फक्त एक आनंद संप्रदायाशिवाय कोणी सांगू शकत नाही. आणि तो आपल्याला अहोभाग्य म्हणजे आपले लय अनंत जन्माची पुण्याई असेल आपल्याला सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, रोहिदास बाबा, नाना बाबा हे आपल्या जीवनामध्ये आले आणि आपली नौकाही किनाऱ्याला लावली. म्हणजे काय सांगू आता, काय सांगू मी त्यांचे उपकार, मज निरंतर असे आपल्याला संत लाभले आणि या पंढरपुरामध्ये आपल्याला येऊन कुठेतरी एक जागा आपल्याला उपलब्ध करून द्यायची, म्हणजे ठिकाण जिथे आपले नानाबाबा यायचे आणि त्यांची आपण भेट घ्यायचो, दर्शन आणि त्यांचे आपण प्रवचन वगैरे ऐकायचो. खूप म्हणजे काय सुख म्हणजे काय बघा, कशाला सुख म्हणतात? अचानक आपल्याला लघवी आली आणि आपल्याला चान्सच नाही कुठे करायला आणि भेटला चान्स आणि आपण मोकळे झालो, त्याला सुख म्हणू का? हा, तर नाही. सुख म्हणजे काय? किंबहुना सोय जीव आत्मयाची लय, तेथे जे होय तया नाम सुख. जेव्हा नामस्मरण घेतल्यानंतर जे आतमध्ये होतं, जीव आणि शिव चैतन्याची जेव्हा भेट होते त्याला सुख म्हटलेलं आहे. आपण सुख म्हणजे परमात्म आपलं हे नश्वर, हे संसारामध्ये जे सुख आहे ते नाही, ते नश्वर आहे, त्याचा तात्पुरतं सुख आहे ते. पण अनंत काळ जे सुख आहे ते आपल्याला नामस्मरणातूनच होतं. आणि ते सुख भोगण्यासाठी आता बघा आपल्याला इथे यायची काही गरज आहे का? घरी पण आहे ना, कशाला पंढरपूर जायची गरज आहे का? पण नाही, हा सोहळा स्वर्गी नाही. कशासाठी यायचं इथे? बघा मंदिरामध्ये जाऊन आपल्या विठ्ठल दर्शन भेटेल का? नाही. तर विठ्ठल जिथे नामघोष बरवा, कसं आहे ते
कृष्ण विष्णू गोविंद, श्री कृष्ण विष्णू गोविंद
माझे भक्त गाती जेथे.
जिथे नामाचा घोष होतो तिथे भगवंत आहे. मग तिथेच आपण त्या
नारदाची जागा तेथे
नाही, जेथे नामघोष बरवा करीती माझा असं आहे.
करीती माझा.
तिथे आहे भगवंताची जर आपलं दर्शन घ्यायचं तर साधू संतांचं दर्शन झालं तर आपल्याला विठ्ठल दर्शन घ्यायची काही गरज, काहीच गरज नाही. बोलू एवढं.
पुंडलिक.